नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटाचा असून काही भागात राहील, काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर या वादळामुळे पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरण बदलले असून उष्ण आणि दमट वारे निर्माण झाले असून ह्या वाऱ्याचा परिणाम थेट महाराष्ट्राकडे पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर हे वारे महाराष्ट्रातून बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागाकडे भुवनेश्वर, धनबाद, ढाका, कोरबा या भागात तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बावीस, तेवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये मध्यम पाऊस राहील. केरळच्याही दक्षिण भागामध्ये हलका पाऊस राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. विजयवाडा, हैदराबादलाही ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता, धनबाद इकडे अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून इतरत्र ढगाळ स्थिती आणि हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला हलका मध्यम राहील. राणाकुंडे, धामणे, कानाकुंबी, गवाली, गोंजी, रामन घागरा, कास्टोराक जोरदार पावसाचा अंदाज राहील. रिवोना, मडगाव, कुचकोडे, बंडोरा, तिक्सा, आलगोटे, कास्टोराक जोरदार पावसाचा अंदाज राहील.
Vasco da Gama, Panaji, Parcem, Aldona, Bedshe इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरस, वेंगुर्ला, महापण, कुडालही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वैगणी, पुईपकासल तसेच मालवण, महापण, कुडालही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच खारेपाटण, गगनबावडा तसेच राजापूर पटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अजरा नेसरी मध्यम स्वरूपात राहील. अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, निपाणी, जैनवाडी, सल्लागा हलका पाऊस राहील. बिद्री, मुरगुडलाही हलका मध्यम राहील. कागल, इचलकरंजी तसेच अष्टा, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस हलका पाऊस राहील. कोल्हापूर, किनी, कोडाली, मलकापूर, कुकुडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा, शिरगोपी, कुडाची या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कराड, कडेगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, तासगाव हलका पाऊस राहील. मायणी, वडोज, निंदाल, दहिवडी, मोल, दिक्सल, अद्राकी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव तसेच रहिमतपूर, देवरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, ओसोटपोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबेकळवण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मुरज, जिंजिरा, रोहा, नागोठाणा तसेच कलसीतलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरी हलका पाऊस राहील. खेटवल्ले, सासवड, शिवापूर, दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, पुनावले, आळंदी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चाकण, शिंदे, पाबल, मलटण, वाडा, मनसर, मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र कमी पावसाची शक्यता आहे. मठ, शिरूर तसेच नार्वे, बोरी, राहू, शिक्रापूर हलका पाऊस राहील. कडेगाव, दोंडले हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा करमाळा, राशीन, कर्जत, मिरजगाव, बेटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलका पाऊस राहील. नार्वे, बोरी, मठ, शिरूर, मलठण, कवठे, शिक्रापूर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, वांबोरी हलक्या सरींचा अंदाज राहील. पारणे, सुपे, भालवानी, टाकेटोकेश्वर, आलियाने, घारगाव, मांडवे मध्यम पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, बनास, नेवासा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर कोकण विभागातील घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा कर्जत, कुसर, पेटनारेल, मुरबाड, आंबेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उमरडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, बदलापूर तुफान पावसाचा अंदाज राहील. खडवली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी तुफान पावसाचा अंदाज आहे. वसई, विरार, सफाले, गोडमाल, मानोर, पालघर, बोईसर, वनगाव, कासाकोड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाची स्थिती ही कोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक अतिवृष्टीचा जोर राहील. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, पांढुर्ली, नाशिक जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका पाऊस राहील. मंजूरला हलका पाऊस राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूर, तालवड जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालगाव, नांद्राणे, शेरळ, अंजंग, निमशेवडी हलका पाऊस राहील. औटी, सटाणा, ताराबादलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंचाले, कुसुंबे, दिवी, दुसाने, टिटाणे, पिंपळनेर, चोरवड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने तुफान पावसाचा अंदाज राहील. डोमकाई, दिवी, दुसाने, अंजाले, धोंडाईचा, खरपाली, शहादा तसेच धनोरा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. शहादा, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सोले, शिरपूर, गुढी, साले तसेच सत्रसेन, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, पुरोळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पावलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, एलगुपा, देवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूरला हलका पाऊस राहील. धाकेपाल, पैठण तसेच अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेकोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाबडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याकडे राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मांजलगाव, वडवणी, सिरसल, सोनपेठ या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारूर जिल्ह्यात हलका पाऊस राहील. परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, लातूर रोड हलक्या सरींचा अंदाज राहील. तसेच येडशीपेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, नळदुर्ग, उर्डी ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे. लातूर रोड, उणचूक, जळकोट, उदगीर, रावणकोळा हलका पाऊस राहील. देगलूर, रुदूर, मोखेडलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील.
परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पात्रेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, भोकर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवलेला जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, तमसा, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांद्रणा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अकोला जिल्ह्याकडे जळगाव जमात, पलसी, आमवारा, अकोट, टेलरा, अंद्रुणा, पाथुर्डा, खामगाव, शेवगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मोंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, सालदाणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम स्वरूपात राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच लगतच परिसर बघितलं असता फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे कलाम, जामोडा, यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मोरलाई मध्यम स्वरूपात राहील. पंढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारी, पठाणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात राहील. वणीकारलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, बल्लापूर, कजवाली जोरदार स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चरमकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटलाई जोरदार स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, वर्धा, जामणीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाडगड तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, नागपूर, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला, घोटी, वनेरा, कामठी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, चांगझरी, गो गोरेगाव, आमगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रानी, आडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरला मध्यम स्वरूपात राहील. देसिंग, दिगोरी, कुरखेडा, बलिटोला, तुलमाल मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावलीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चुरमुरा, नाटेचक, धनोरा, मुरमगाव, कापसीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चमरशगोट, अष्टमलचेरा मध्यम स्वरूपात राहील. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा आसपासचा परिसर मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.